आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मुंबई गोवा महामार्गावर मगरीचा मुक्त संचार, माणगाव हायवेवर मगरीचे दर्शन. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास माणगाव शहरामध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती राऊत हॉस्पिटलच्या समोर एका नागरिकाला एक भली मोठी मगर रस्त्यात शेजारी पाण्याच्या टप्प्यात दिसून आली. यांनी तात्काळ S V R S S यांनी घटनेची माहिती वन विभागाला दिली. काही वेळेतच S V R S S rescue team घटनास्थळी पोहोचली व मगरीचे रेस्क्यू करण्यात आले. वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पशुवैद्यकीय केंद्र येथे मगरीची प्राथमिक तपासणी करण्यात आली. अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये मगर जखमी झाली होती. तिला तातडीने उपचाराची आवश्यकता होती. मुख्य वन्य संरक्षक प्रवीण एन आर यांनी पुढील उपचाराकरिता S V R S S rescue टीमला परवानगी दिली. मगरीवरती रेस्क्यू टी सी सी पुणे येथे उपचार चालू आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दपके, माणगाव.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.